नमस्कार, स्वागत तुमचं Rashtra Maharashtraमध्ये. मी अशोक वानखडे. देशात जे आपलं राज्यघटना आहे तिचे मुख्य तीन स्तंभ आपण नेहमी मानतो, न्यायपालिका, विधायिका आणि कार्यपालिका. आणि न्यायपालिकेचा रोल फार मोठा आहे, कारण ती त्या राज्यघटनेची संरक्षक आहे. पण न्यायपालिका जर दूषित व्हायला लागली तर मग पुढे काय करणार? तीन बातम्या आहेत पहा न्यायपालिकेवर आज, आणि त्यांनी न्यायपालिका कशी राजकीय व्यवस्थेसाठी वापरल्या जाते याचे सुंदर उदाहरण आहे. जेव्हा ऑपरेशन सिंदूर चालू होतं तेव्हा त्या पाकिस्तानाला तुर्कीनी समर्थनच घोषित नाही केलं, टर्कीनी, तर त्याला अक्षरशः साहित्य युद्धाचं पुरवलं. त्यामुळं त्या टर्कीला आता आपण शत्रू राष्ट्र मानतो. पूर्ण देशाने त्याला, जरी ऑफिशियली आपल्या देशाने त्याला केलं नसेल, डिप्लोमॅटिक काही प्रॉब्लेम असू शकतात, परंतु देशातल्या लोकांनी त्यांना शत्रू राष्ट्र मानलं. टर्कीवरनं येणारं सफरचंद सेफ आपल्या इकडे सगळे बंद झाले. मार्केट मंडीवाले म्हणे आम्ही त्याला हात लावणार नाही. टर्कीवरनं मार्बल यायचा, राजस्थानच्या मार्बल असोसिएशन मोठे इम्पोर्टर होतं, आयात करायचं, त्यांनी सांगितलं बिलकुल आम्ही घेणार नाही, त्यांना वापस पाठवा. तिकडे टर्कीला खूप टुरिस्ट जायचे, सगळ्या ट्रॅव्हल कंपन्यांनी पॅकेज रद्द केले, लोकांनी स्वतः टर्कीचं कॅन्सलेशन केलं. आणि हे सगळं होत असताना सगळा पूर्ण देशात त्या टर्कीबद्दल एक क्रोध होता. अशा पॉइंटला arnabgoswami नावाचा एक सुपारीबाज पत्रकार एक जावाई शोध लावतो आणि तो आपल्या बातमीमध्ये सांगतो की ही जी आपली congress party आहे भारतातली, याचं एक हेडक्वार्टर टर्कीमध्ये आहे आणि एक बिल्डिंग दाखवतो, त्या बिल्डिंगमध्ये congress लिहिलेलं असतं. congress हा एक शब्द आहे, science congress, history congress, Indian National Congress. अक्षरशः अमेरिकेमध्ये तिथल्या लोकसभेला congress म्हणतात.
तो कुठेही काँग्रेस दिसली तर त्याला भारतीय काँग्रेससोबत जोडायचं, हा मूर्खपणा कोणीही करू शकत नाही. परंतु टर्कीमध्ये जर काँग्रेस दिसली तर त्याला लगेच जोडायला पाहिजे, कारण पूर्ण देशामध्ये एक असं चुकीचं खोट्या बातम्या पसरून द्यायच्या, एक असा फोकनाड्या मारून मोठं ते एक असं वादळ उठवायचं की काँग्रेसचे आणि टर्कीचे संबंध काय आहेत. जो आपला राष्ट्र त्याला शत्रू राष्ट्र मानतो तिथे काँग्रेसचे हेड ऑफिस आहे. नंतर त्याच्याच बातमीला लगेच ट्विट केलं amitmalviya, कारण ते BJPच्या IT सेलचे हेड आहेत, त्यामुळे अशा प्रत्येक बातम्या ते ट्विट करत असतात आणि त्या बातम्या अजून वरचढ करून ट्विट करतात. माझ्या एका काँग्रेसवर लिहिलेल्या बातमीला त्यांनी पुन्हा त्याला ट्विस्ट करून पुढे ट्विट केलं. वानखडेने असे आरोप लावले, तुम्ही आता याचा जबाब द्या. ते असं करत राहतात. आता याच्या विरुद्ध मानहानीचा दावा कर्नाटकमध्ये युथ काँग्रेसने टाकला आणि त्यांच्यावर केस हे लगेच हायकोर्टमध्ये गेले आणि कर्नाटक हायकोर्टने त्याच्यावर स्टे दिला. ही एक बातमी. दुसरी बातमी, rahulgandhiच्या विरुद्ध एक मानहानीचा दावा झारखंडमध्ये होता, MP MLA कोर्टमध्ये. आणि राहुल गांधीच्या विरोधात तर पूर्ण देशातल्या प्रत्येकच राज्यात कुठे ना कुठे खटले चालूच आहेत पूर्ण देशात, आणि सगळे मानहानीचे. राहुल गांधींनी फक्त मोदी या नावावर काहीतरी बोलले, त्यानंतर एका मोदीला इतकं वाईट वाटलं की त्यांनी राहुल गांधीला 2 वर्षाची सजाच करवली, सर्वोच्च न्यायालयातनं सुटलेत ते. तर झारखंडचा चाईबासा court आहे, MP MLA court, त्या कोर्टनी बगैर जमानती वॉरंट राहुल गांधीला दिला, कोर्टात हजर व्हा. एक ये राहुल गांधींनी 2018 मध्ये एका काँग्रेसच्या अधिवेशनमध्ये भाषणात BJPवर ताशेरे ओढले. 9 जुलै 2018चं भाषण होतं ते, सॉरी 28 मार्च 2018चं भाषण होतं ते. आणि एक भाजपाचा नेता आहे प्रताप कटियार, त्यांनी 9 जुलै 2018ला चाईबासा CJM कोर्टमध्ये ते केस टाकली, मग ते हायकोर्टमध्ये गेले, नंतर मग ते MP MLA कोर्टमध्ये आले.
एकीकडे काँग्रेसचं हेडक्वार्टर आहे असं बोलणारा, आणि नंतर त्यांनी माफी मागितली अर्णब गोस्वामीने, आणि ती माफी पत्र म्हणजे ते दुसरा मूर्खपणाचा कळस आहे. त्याचं असं म्हणणं आहे की ते जे चुकीचं दाखवलं गेलं ते माझ्या व्हिडिओ एडिटरची चुकी होती. पण मी मानतो, जर अर्णब गोस्वामींनी असं म्हटलं असतं की दिल्लीमध्ये जे काँग्रेसचं हेडक्वार्टर आहे तिथे, आणि मग त्यांनी टर्कीचा फोटो दाखवला असता तर कळतं की ते एडिटरची चूक आहे. पण स्वतः अर्णब गोस्वामी स्वतः बोलतायत की टर्कीसारख्या देशात काँग्रेसने आपलं हेडक्वार्टर ठेवलं आणि फोटो दाखवतायत. याचा अर्थ एडिटरची नाही, ती याची चुकी होती, स्वतःची चुकी नव्हती. हे सुपारीबाज पत्रकारिता आहे आणि त्याच्यामध्ये हे सगळं असं बदनाम करण्यात चालू असतं. एकीकडे असं घोर म्हणजे काँग्रेसला बदनाम करण्याचं तिच्या समोर पूर्ण असं पूर्ण देश त्या टर्कीच्या विरुद्ध उठला असताना पूर्ण देशाला काँग्रेसच्या विरुद्ध उठवणं हे एक षडयंत्राचा भाग. आणि दुसरीकडे आपल्या भाषणात भाजपावर ताशेरे ओढले म्हणून अपमान झाला आणि त्यामुळे चाईबासा कोर्टनी नॉन बेलेबल वॉरंट. आणि तिसरी बातमी जी आज आहे की एक भ्रष्टाचाराचा मामला सापडला अँटी करप्शन ब्युरोला. म्हणजे काय झालं, दिल्लीमध्ये जीएसटीची चोरी सापडली, त्यात जीएसटीचे अधिकारी, ट्रान्सपोर्टर हे सगळे लोक, असे 16 लोक अरेस्ट झाले. त्या लोकांच्या जमानतीसाठी पैसे मागण्यात आले आणि तो पॅटर्न आहे की तुम्ही जमानतीला अप्लिकेशन करा, मग तुम्हाला ते जमानतीची डेट म्हणजे ते पहिल्या जमानतीचं ऐकण्यासाठीच तुम्हाला 5 म्हणजे 2-4 वेळा टल्लावलं जातं. तो वेळ असतो निगोशिएशनचा. मग कित्येक ठिकाणी असं आहे, या केसमध्ये तर असं पण झालं की ते जमानत तर ते पूर्ण निर्णय झाल्यावर तो रोखून ठेवला. आता काही डील होतं का? आणि कोणाला 85 लाख रुपये मागितले, कोणाला 1 करोड रुपये मागितले. असं सगळं अँटी करप्शन ब्युरोनी ऑडिओ क्लिपसोबत सगळं प्रूफ जेव्हा एकत्र केलं तेव्हा फक्त त्या माननीय, त्या माननीयच म्हणायला पाहिजे ना, जज म्हटल्यावर माननीयच असतो, त्या माननीय जजचं फक्त ट्रान्सफर झालं. आता तुम्ही सांगा, कुठलाही अधिकारी किंवा कुठलाही नेता पैसा घेताना पकडला की लगेच अरेस्ट करतात. भ्रष्टाचाराच्या आरोपाखाली छगन भुजबळ जेलमध्ये जाऊन आले, पण कधी न्यायाधीश जेलमध्ये जात नाही, त्याची ट्रान्सफर होते. हे न्यायपालिकाने स्वतःसाठी ठेवलेली एक व्यवस्था आहे का? एका माननीय न्यायाधीशाच्या घरी करोडो रुपये सापडतात, तो राजीनामा द्यायला तयार नाही, जे होईल ते पाहून घेऊ.
ही सिस्टम काय आहे? त्यामुळे काय होतं, लोकांमध्ये रोष आता न्यायपालिकाबद्दल सुद्धा व्हायला लागला. आणि त्याचं सुंदर उदाहरण म्हणजे सर्वोच्च न्यायालयाचे, सुप्रीम कोर्टचे दोन न्यायाधीश रिटायर्ड झाले. एक न्यायाधीश ओक साहेब आणि एक बेला त्रिवेदी. बेला त्रिवेदी जेव्हा रिटायर्ड झाल्या तेव्हा बार असोसिएशननी त्यांचा समारोपाचा कार्यक्रम पण ठेवला नाही. आणि ओक साहेब जेव्हा रिटायर्ड झाले तेव्हा त्या कार्यक्रमात पाय ठेवायला जागा नव्हती. हॉलच्या बाहेर शेकडो वकील उभे होते. हा फरक आहे, न्याय देणारा न्यायाधीश आणि मग दुसरा. त्यामुळं आता न्यायपालिकेला स्वतःचं शुद्धीकरण करणं फार जरुरी आहे. नाही तर ह्या लोकशाहीचा जो ढाचा आहे तो चरमरायला लागेल असं वाटतं. आज एवढंच. पुन्हा येतो काही विषयासोबत. तुम्ही नमस्कार. पाहत रहा Rashtra Maharashtra.